नमस्कार, माझं नाव प्रथमेश राजन दळवी. मी सध्या IGTR येथे ॲज अ टीचर फॅकल्टी म्हणून मी इथे कार्यरत आहे. 2023 साली IGTR संस्थेमार्फत आणि SARTHI संस्थेमार्फत न्यूजपेपरमध्ये एक जाहिरात आली, ज्यामध्ये माझ्या शिक्षणानुसार ज्यामध्ये पोस्ट डिप्लोमा टूल डिझाईन कॅडकॅममध्ये मी त्या कोर्ससाठी पात्रता ठरलो. त्यानंतर माझं IGTR येथे ॲज अ ट्रेनी म्हणून मी ते माझं सिलेक्शन झालं. तर मी IGTRमध्ये डिझाईनमार्फत माझे सॉफ्टवेअरमध्ये कोर्सेस केले. त्यानंतर कोर्स करून माझी टीचिंग क्षेत्रामध्ये आवड असल्यामुळे मी IGTR येथेच जॉईन केले. त्यामुळे मला एक SARTHI संस्थेमुळे मला या संधीचा फायदा भेटला. यामध्ये जी मी जो कोर्स केला तो कोर्स मी ज्याची फीस लाखामध्ये आहे, तो कोर्स मी फ्री ऑफ कॉस्ट केला SARTHI संस्थेमार्फत आणि IGTR संस्थे. सध्या तो कोर्स करून मी पुढे फॅकल्टी म्हणून इथे जॉईन केल्यामुळे मला एक कॉन्फिडन्स आला, जेणेकरून की मी बाकीच्यासुद्धा येणाऱ्या पुढे जाऊन येणाऱ्या स्टुडंटला ट्रेनिंग देऊ शकलो. यामुळे SARTHI संस्थेचे मी आभार व्यक्त करतो मार्फत.